नेमकी काय याबाबत काय चर्चा, काय ग्रीन सिग्नल भेटलाय का, काय का नाव आहे का?
सर्वांना जय शिवराय. आम्ही इथे एक शिवभक्त म्हणून आम्ही सगळेजण सामील झालो. जुन्नर तालुक्यातील आपल्या शिवजन्मभूमीतील सगळे शिवभक्त या ठिकाणी हजारोच्या संख्येने आले. सगळ्या शिवभक्तांची मागणी एकच आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीला न्याय मिळावा. खरं तर आता जसं संतोष भाऊंनी सांगितलं की महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यापासून गेल्या 70 वर्षात जन्मभूमीला आपल्या कधी मंत्रिपद मिळालं नाही. जरी ते मानाचं पान जरी असलं, परंतु आज शिवजन्मभूमीला जर ते मंत्रिपद जर मिळालं तर शरददादांसारखा एक सच्चा शिवभक्त एक जबाबदारी स्वीकारून महाराष्ट्रभरात ते असं काम करून दाखवतील आणि नक्कीच आपल्या जन्मभूमीला तो अभिमान असेल. ह्या गोष्टीचा खरं तर वरिष्ठांनी, सगळ्या सरकारने विचार करावा, कारण छत्रपतींचा आशीर्वाद घेऊन प्रत्येक सरकार खरं तर या ठिकाणी सत्तेत आलेली आहे, परंतु आजपर्यंत कुठल्या सरकारने या गोष्टीचा गांभीर्याने विचार केला नाही. आमचं म्हणणं हेच आहे की हे जर सरकार जर छत्रपतींचा आशीर्वाद घेऊन जर सत्तेत जर आला असेल तर निश्चितपणे एका सच्चा शिवभक्ताचा या ठिकाणी विचार करावा, आमच्या जन्मभूमीला न्याय मिळावा, शिवनेरीला मंत्रिपद मिळावं. याच्यासारखा मला वाटतं दुसरा कुठला मोठा सन्मान असणार नाही. छत्रपतींच्या जन्मभूमीला खऱ्या अर्थानं हा न्याय मिळावा हीच आमच्या सगळ्यांची विनंती आणि मागणी आहे.
रात्री देखील तुम्ही मंत्र्यांशी गाठीभेटी घेतल्यात, त्याबाबत काय चर्चा झाली का?
नाही, खरं तर अजून पण सत्ता स्थापनेसाठी सगळ्यांची एकत्र बैठक सुरू आहे, त्या संदर्भात चर्चा सुरू आहे. परंतु आमची मागणी, सगळ्या शिवभक्तांची मागणी, ही फक्त शिवजन्मभूमीतील किंवा जुन्नर तालुक्यातील शिवभक्तांची मागणी नाही साहेब, ही महाराष्ट्रातील तमाम शिवभक्तांची मागणी आहे की जन्मभूमीला न्याय मिळावा. ही छत्रपतींची जन्मभूमी आहे आणि ज्यावेळेस यशवंतराव चव्हाण साहेबांनी ज्यावेळेस शिवनेरीवर सुवर्ण कलश आणला, तिथून महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली, कॅबिनेट स्थापन झालं आणि त्याच ठिकाणी जर आपण वंचित असू, वर्षानुवर्ष वंचित आहे आपण, त्याच्यामुळं जन्मभूमीला ह्या गोष्टीचा मान मिळावा हीच आमची सगळ्या शिवभक्तांची विनंती आहे. आणि शरददादांसारखा माणूस जो सच्चा शिवभक्त आहे, ज्या माणसाने आजपर्यंत सगळं घरदार पणाला लावून, ज्यांनी स्वतःचं घर बांधलं नाही, संपर्क कार्यालय शरददादा झोपतात आहे आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांचा जगभरात पुतळा उंच बांधतात आहे, याच्यासारखा अभिमान आणि स्वाभिमान जपण्यासाठी खरं तर सरकारने याचा गांभीर्याने विचार करावा.
सूरजभाऊ, आपण पाहिलेलं आहे आता जेवढे पण आमदार आलेले आहेत आतापर्यंत जुन्नर तालुक्यात कोणीही मंत्रीपद आतापर्यंत आणलेलं नाही. तुम्हाला काय वाटतं, आपण शरददादा हे मंत्रीपद नक्की आणणार आणि हे इतिहास घडवताना आपण नक्की साक्षीदार होणार का?
नाही, खरं तर हा इतिहास सरकारने घडवला पाहिजे. शरददादांना आज अपक्ष उमेदवार म्हणून जुन्नर तालुक्यातील जनतेने भरभरून प्रेम दिलंय. हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीला खरं तर हे मानाचं पान मिळण्यासाठी, मंत्रिपद मिळण्यासाठी किल्ले शिवनेरीला मंत्रिपद, आमची मागणी किल्ले शिवनेरीला मंत्रिपद द्या अशी आमची मागणी आहे. आणि त्यासारखा छत्रपती शिवाजी महाराज एक सच्चा शिवभक्त म्हणजे शरददादांसारखा एक आमदार जर सरकारमध्ये जर मंत्रिपदात जर सामील झाला तर नक्कीच तालुक्यालाच नाही तर राज्याला पण त्या गोष्टीचा नक्कीच फायदा होईल.
सूरजभाऊ, आपण पाहतात की नेहमी शिवजयंतीला उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री नेहमी येतात, पण मग जुन्नर तालुक्याला मंत्रीपद का नाही? हे अन्याय जुन्नर तालुक्याबरोबर का?
ह्याच गोष्टीची खंत प्रत्येक जुन्नरकराला आहे, प्रत्येक शिवभक्ताला आहे, जुन्नर तालुक्यातील प्रत्येक सामान्य माणसाला आहे. ही गोष्टीची शोकांतिका आहे, खंत आहे की आजपर्यंत शिवजन्मभूमीने, ह्या छत्रपतींच्या जन्मभूमीने, जुन्नर तालुक्याने संबंध महाराष्ट्राला अभिमान वाटावा अशी आपली जन्मभूमी. आणि आजपर्यंत जर जन्मभूमीला जर आजपर्यंत मंत्रिपद मिळालं नसेल, तिला जर न्याय मिळत नसेल, तर खरोखर हे प्रत्येक आमच्या मनाला खंत आहे. आणि आज सगळ्या गोष्टी त्या ही जी वेळ आहे, खरं तर हे सगळं साधून आलेलं आहे. आमचं म्हणणं एकच आहे की ह्या गोष्टीचा खरं तर एकनाथभाई शिंदे असेल, सगळ्या वरिष्ठांनी एक गांभीर्याने विचार करावा आणि जन्मभूमीला जर मंत्रिपद मिळालं तर नक्कीच आम्हाला सगळ्या शिवभक्तांना आनंद असेल.